नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सौ.मनीषाजी तिरणकर आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. सविस्तर वृत्तांत असे की, रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या विदर्भ विभाग प्रमुख तथा अखिल भारतीय महिला संविधानिक हक्क परिषदेच्या राजाध्यक्षा माननीय सौ.मनीषा तिरणकर यांना एकनिष्ठ फाउंडेशन, खामगाव, महाराष्ट्र यांचा तर्फे आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम उत्तर प्रदेशमधील नगर परिषद मैदान, दुधीनगर, जिल्हा सोनभद्र येथे संपन्न झाला. यावेळी शुभम शमी, अभय तेलबुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. मनीषा तिरणकरजींचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी सर, प्रदेशाध्यक्ष हनुमंत गोत्राळ सर, प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजी चव्हाण सर, महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा रेणुकाताई बोरा मॅडम, विदर्भ विभाग प्रमुख विनोद इगवे सर व सर्व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन केलेले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.